मराठी अक्षरभारती इयत्ता दहावी कविता दुसरी संतवाणी. अ. अंकिला मी दास तुझा. संत नामदेव बाराशे सत्तर ते तेराशे पन्नास वारकरी संप्रदायातील थोर संत कवी. संत नामदेवांची अभंगरचना अतिशय उत्कट असून त्यांच्या अभंगाची भाषा सुबोध, सरळ, साधी आहे. त्यांनी हिंदीतही रचना केली आहे. पंजाबात जाऊन त्यांनी भागवत धर्माची पताका फडकवली. शिखांच्या गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथात त्यांची एकसष्ट कवने समाविष्ट असून भक्त नामदेवजी की मुखबानी या नावाने ती प्रसिद्ध आहेत. प्रस्तुत अभंगामध्ये संत नामदेवांनी विविध दृष्टांतातून परमेश्वर कृपेची याचना केली आहे. अग्निमाजी पडे बाळू, माता धावे कनवाळू, तैसा धावे माझिया काजा, अंकिला मी दास तुझा. सवेंची झेपावे पक्षिणी, पिली पडतांची धरणी, भुकेले वत्सरावे, धेनू हुंबरत धावे. वणवा लागलासे वनी, पाडस चिंतित हरणी. नामा म्हणे मेघा जैसा, विनवितो चातक तैसा. आ. योगी सर्वकाळ सुखदाता. संत एकनाथ पंधराशे तेहतीस ते पंधराशे नव्याण्णव भागवत संप्रदायातील थोर संत कवी, सोळाव्या शतकातील महाराष्ट्राच्या सांस्कृतिक प्रबोधनाचे प्रवर्तक. एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर, भावार्थ रामायण इत्यादी ग्रंथ, अभंग, आख्याने, गवळणी, पदे, भारुडे अशी त्यांची बहुआयामी लेखन संपदा आहे. बहुश्रुतता, समन्वयशीलता, सामान्यांच्या उद्धाराची तळमळ, अलंकारिकता, पौराणिक कथासंदर्भ, सुबोधता हे संत एकनाथांच्या काव्याचे प्रमुख विशेष होत. प्रस्तुत अभंगात योगी पुरुष आणि पाण्याची तुलना केली असून योगी पुरुष हा पाण्यापेक्षाही श्रेष्ठ आहे हे विविध दृष्टांतातून संत एकनाथ यांनी स्पष्ट केले आहे. जेवी चंद्रकिरण चकोरांसी, पांखोवा जेवी पिलियांसी, जीवन जैसे का जीवांसी, तेवी सर्वांसी मृदुत्व. जळ वरी वरी क्षाळीमळ, योगिया सबाह्य करी निर्मळ, उदक सुखी करी एक वेळ, योगी सर्वकाळ सुखदाता. उदकाचे सुख ते किती, सवेंची क्षणी तृषिते होती, योगिया दे स्वानंद तृप्ती, सुखासी विकृती पै नाही. उदकाची जे मधुरता, ते रसनेसीची तत्वता, योगियांचे गोडपण पाहता, होय निवविता सर्वेंद्रिया. मेघमुखे अधःपतन, उदकाचे देखोनी जाण, अधःपाते निववी जन, अन्नदान सकळांसी. तैसे योगियासी खालुते येणे, जे इहलोकी जन्म पावणे, जन निववी श्रवण कीर्तने, निजज्ञाने उद्धरी.